असं घरात म्हणून बसायचं नाही आणि घरात विचारत नव्हते तुम्ही कुठं जाताय आणि कुठनं आलाय आणि काय करताय म्हणून. का तर जेवढी बाहेर गेलेली तेवढी बरेच असायची ना, बिना पाण्याची किती काही हिंडणार ती. पोवायला गेलं का उघड्याच आंघोळ्या करायची, कपडे धुवायची, वाळू घालायची आणि पोहून आलं का तीच कपडे घालायचं आणि ओलं तसंच यायचं. चेडीला नाडी तर कवाच नसायची, पेरगाळा घालायचा, त्यात समजा वा खायला कवा आणायचा नाही आणि कवा पिशवीभर माळवा आणायचा. आहे माझी वाट बघत बसायचं तर मामा आमचा दारू पिऊनच यायचा. मग लेकरं बारकी बारकी चाला यायचं नाही. वडील आमचा काय करायचा, ह्या खांद्यावर एक लेकरू घ्यायचा, ह्या खांद्यावर एक लेकरू घ्यायचा, तिथनं नेऊन तावशीपाशी एक लेकरू सोडायचा, पुन्हा तिथनं माघारी यायचा. तवर आम्ही दमानं चालायचो, का तर मामा आडव मागं येतोय म्हणून. मग पुन्हा हिथनं दोन लेकरं घेऊन जायचा मोहरं, ती लेकरं तवर मोहरं चालत जायची, ती लेकरं नेऊन तिथं ठेवायचा. असं चालत चालत आम्ही दिवस मावळो तर जायचो. मग ती आम्ही समधी जत्रा जत्रा हुडकून काढायचो, का तर त्यांच्यापाशी बकळ पोळ्या असते त्या, बकळ आमटी असत्या. मग ती समध्याने गोळ्या मेळाने येऊन खायचं संच्याला. पुन्हा सकाळपारी कोणाला 4 आणे द्यायची, कोणाला 5 पैसे घ्यायची, कोणाला 10 पैसे द्यायचं, त्याचं चष्मा घ्यायचं, कोणती कुडमुडं घ्यायचं, कोण शिट्या घ्यायचं. लाग वाट जाती दोन्ही तरी झाडाच्या ग मधुबाई न ग, दोन्ही बाई झाडाच्या ग मधुईन, दोन्ही ग झाडाच्या मधुईन ग मधुईन. आई तरी माझी अग गोदाईन, आई तरी माझी अग गोदबाईन ग, बाप तरी माझा अग चंदाईन, बाप तरी माझा अग चंदबाईन ग, आई तरी माझी अग गोदईन, आई तरी माझी या गोदईन ग गोदईन. अशी तरी काशी लाग वाट जाती, दोन्ही ग झाडाच्या मधुईन ग मधुईन, दोन्ही बाई झाडाच्या ग मधुईन. कामाला जायची,
कामावर. हं.
कामाला जायची, खुरपायला जायची, 5 रुपये हजेरी होती तेव्हा.
मग इथं पण काम केलं आणि तिकडे पण.
हां, इथं उसळी केली, इथनं उसळी केली का पुन्हा तिथं लगीन झालं का तिथं कामाला गेली, पुन्हा 5 रुपये हजेरीनं कामाला गेली, परत हिरीला गेली. लखन पोटात होता तवा, लखन पोटात होता तवा हिरला राजाच्या गेलतो आहे का नाही, भावड्या आलता मायापाशी हिरीला जाते म्हणून बघायला. दुपार आला तर मी हिरीवरनं जाऊन आली का मला पोट एवढं मोठं, केस वाळलेली झार, लुगडं तसलं नऊवारी नेसलेली, आणि आली मी परत 9 महिना लागल्या.
कोणाला कोणाला बघायला?
भावड्या भाऊ माझा तिथं होता राहायला दहिवडीत,
हं.
मोठा भाऊ होता, त्याची बायको तिथंच होती दहिवडीत ना. मग मी कामाला आले तर भावड्या आलाय, तर मी हिरीला गेले. हिरीला जायची, कामाला जायची. पुन्हा ज्या दिवशी काम नसेल त्या दिवशी मग सासूबाया दुसऱ्याच्या हुडकून आणायची. का तर जळणाला जायचं. जळणाला तर कुठं जायचं, 3-4 किलोमीटरवर जायचं जळणाला. सकाळपारी जे जायचं जळणाला, संध्याकाळी 5 वाजताच घरला यायचं. पण एक एक भारा घेऊन जळणाचा यायचा. जळणच नसायचं कुठलं तर मग चोरून, कोणाचं तर प्यास फोडून, कोणाच्या रानात कोपी असल्या तर त्या कोपी मोडायच्या आणि जळण घेऊन यायचं बांधून चोरून. शेंद्राला जायचो, ज्वारीच्या रानात जायचो. ज्वारीच्या रानात गेलो होतो, येणत पोटात, ज्योती पोटात आणि माझ्या लखन पोटात. बुधवार धरायचं होतं. आणि मग घरात फराळीचं नाही काय नाही. आम्ही दोघी बहिणी बहिणी, मेन गादीगावची गरलिंगीची बहीण, आम्ही दोघीजण असंच गेलो फिरत. तिला पण मोठलाट पोट, मला पण मोठलाट पोट. आई वडील वस्तूला गेलेली आणि ही भाऊजं दहिवडीत. आम्ही गेलो तिकडंच, ज्वारीचं दिवस होतं. शेन्या बिन्या शेंदडं बिंदडं घेतली, दोघींनी पोट भरून खाल्लं. आता सांच्याला तर काय फराळाचं नाही काय नाही घरात. मग तिथंच बसून दोघींनी पोट भरून खाल्ली चांगायत आणि मग घरी आलो. लय जायचं करड्याची भाजी हुडकायला जायचो, कडवंच्याला जायचं, शेंदडाला जायचं. असं घरात म्हणून बसायचं नाही. आणि घरात विचारत नव्हते तुम्ही कुठं जाताय आणि कुठनं आलाय आणि काय करताय म्हणून. का तर जेवढी बाहेर गेलेली तेवढी बरेच असायची ना, बिना पाण्याची किती काय हिंडना ती, असं असायचं.
आणि नवीन कपडे वगैरे घालायला तुम्हाला मिळायचे का त्या काळात? कसं असायचं काय?
नवीन कपडे कुठली, कोणा तर मागून आणायची, नाहीतर पाक फाटायची, सांच्याला धुवायची आणि झोपायचं आणि पुन्हा सकाळपारी तीच कपडे घालायची. पवायला गेलं का उघड्याच आंघोळ्या करायची, कपडे धुवायची, वाळू घालायची आणि पवून आलं का तीच कपडे घालायचं आणि ओलं तसंच यायचं घरला. मग दिसायचं चुलत्याला का ठोकायचा मग चुलता आमचा.
त्या काळात
कपड्याला बटणं नसले तर ती काजीत घालायची, हे असं करून वळून घालायचं काजीत, नाहीतर मोठं मोठं कागदं घालायचे बटणं म्हणून, ती घुसवायची त्यात. चेडीला नाडी तर कवाच नसायची, पेरगाळा घालायचा त्यात समजा वाच, ती येळभर उन्हात घालायची, नाही तर दगडानं कसा कसा घासायचं ती लिका वा झालेल्या, आणि तीच कपडे घालायला. धुयाला नव्हतंच तर मग कपडं वा कशा व्हायच्या नाही त्या, एकच घालायचं.
वा असायच्या का?
हा लय वा पाट वा असायचे आमच्यात. घरात रातभर ढेकणं झोपू द्यायची नाही ती, आणि येळभर अंगातल्या वाज बसू द्यायच्या नाही त्या. असं आमचं काम.
ढेकणं पण असायचे?
लय ढेकणं असायचं. येळभर ती दरवाजं काढायचं घराचं आणि ती उन्हात लावायचं आणि रातभर ढेकणं मारत बसायचं. रातभर झोप नसायची, येळभर वा झोप बसू द्यायच्या नाही त्या. असली परिस्थिती होती. <laughs>
त्या काळातले ते हे बघा आता गाडग्यामध्ये लोणचं वगैरे घालायचे किंवा चटण्या वगैरे बनवायचे, कशा असायचे हो त्या काळात?
ते छान असायचे की, आणि चव लागायचं लोणचं बी चटणी बी. डबच नव्हतं म्हणून ती गाडग्यात ठेवत होती. आता डबा आहे तर आता कशाला त्यात ठेवते ते,
कसं कसं करत ते काय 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 प्रोसेस त्याचं करण्याची?
कशाला. उकळावर चटणी कुटायची, मसाला ते समजा भाजून घ्यायचा आणि आई आमची उकळावर कुटायची चटणी.
आणि मग परत ती गाडग्यात भरून ठेवायची. डबं नसायचं गाडग्यात, असं उतरंड असायची, डेरा असायचं, परत एवढी एवढी गाडगी असायची. त्यात डेऱ्यातच काय धान्य डेऱ्यात टाकायचं, पुन्हा चटण्या ढेऱ्यातच ठेवायच्या, काय आपलं पैसं बिसं काय असलं ते त्या गाडग्यातच टाकायचं. डबा नव्हता आणि भांडं नव्हतं कुठलं तर, कवा तर काय तर असलं किरकोळ आरकोळ तर.
पैसा असायचा का? किती असायचं पैसे ते?
कुठं 50 रुपये लय झालं, 5-5 पैसे 10-10 पैसे ते ठेवायचे आहे त्या गाडग्यात.
सुरुवातीपासून म्हणजे किती पैसे बघितले तुम्ही सुरुवातीला किती असायचं?
5-5 पैसे 10 पैसे 4 आणे हेतनं माहीत आहे मला. आता तरी घर लाग पावाईना, बहिणी तरी अधिक ग मेव बाई न्याला ग, बहिणी बाई अधिक ग मेव न्याला, ये वाव आंब्याच्या जेवणाला व जेवणाला, येवा तरी आंब्याच्या ग जेवणाला. मेवण्यावरनं म्हणत लय येते ती गाणी ना, आता ध्यानात राहत नाही ती.
ते उतरंडी असायच्या का लावलेल्या?
उतरंडे असायच्या.
काय काय असायचं उतरंडीमध्ये त्या?
काय काय नसायचं, मोकळी गाडगी असायची. ज्वारी तर आमच्यात कवा नसायचीच आमच्यात, पण लोकाच्यात पण असायची, लोकाच्या असायची. गहू ज्वारी काय मका होंडी असं ते त्या गाडग्यातनीच असायची. मग दुसरं काय नसायचं त्या उतरंडीत. आमच्या तर काय काय उतरणी मोकळ्याच, कुठं गाडग्यातनीच काय तर काय तर ठेवलेलं असायचं. आणि शिल्लक तर चटणी मीठ कुठलं घरात नसायचंच.
बाजारावर कसे असायचे हो त्या काळातले?
बाजार वडील आमचं चालत जायचा मंगळवेढला बाजारला. आम्ही येळभर वाट बघत बसायचो सडकला. आता मामा खायला घेऊन येतोय, आता मामा खायला घेऊन येतोय, समधी जायचं पळत इथनं जायचं सडकला जायचं, सडकने अजून इथं यायचं. मामा आमचा दारू पिऊन फुल यायचा, पिशव्याचा फिरवतच घेऊन यायचा. <laughs> मामा आम्हाला खायला आणलं नाही, ती म्हणायचं चडी आणली नाही का, हे म्हणायचं मला काय आणलं नाही. आता काय करतो पुढल्या सोमवारी एक घेतो आणि एक आणतो, मग दोन होते त्या तुम्हाला. मग ती नटत हिंडायचं, आता दोन येते ते एक घेतो म्हणला एक आणतो म्हणलाय. खायला कवा आणायचा नाही आणि कवा पिशवीभर माळवा आणायचा. आहे माझी वाट बघत बसाय तर मामा आमचा दारू पिऊनच यायचा. मग संच्याला मटकीची डाळ आणायची, 4 आणायची नाही तर 10 पैशाची, आणि ती डाळीचं कालवण करायचं आणि ती पीठ आणायचं आणि भाकरी करायच्या आणि खायचं आणि तसं तेवढं झोपायचं.
ते एक आणतो आणि एक घेतोचं काय प्रकरण आहे ते? एक आण.
हे काय म्हणायचा, आता तुला पुढल्या सोमवारी एक घेतो आणि एक आणतो, मग दोन होते ते तुला.
समजूत काढायची.
मग आम्ही नटायचो, आता एक घेतो आणि एक आणतो म्हणल्या दोन होते त्या. मग नटत येणार पुढल्या सोमवार पातूर झालं, पुढला सोमवार बी तसाच दारू पिऊनच फुल यायचा, बाजार करायचा नाही काय नाही काय नाही.
तुम्ही कधी गेलते का बाजारला?
आम्हाला कोण न्यायला लागले, आम्हाला बाजार सोमवार म्हणजे काय माहीतच नव्हता. जेव्हा आम्हीच चाललो कामाला तेव्हा आम्हाला सोमवारचा बाजार माहीत झाला.
सोमवारी बाजार असायचा का?
हां, सोमवारी बाजार असायचा, ते पण चालत जायचं.
नाही बैलगाडी जायची, काही लोक बैलगाडी जायची.
वाहनं नसायची का?
वाहनं एसटीच नव्हती ना. एसटी पुन्हा पुन्हा चालू झाली एक, त्याला पण फुल गर्दी असायची आणि सायकलीवर चालतच मधनं लय जायची लोक.
जत्रा वगैरे कशा असायच्या हो त्या काळातल्या?
जत्रा असायची अशाच ह्या हाय त्या ह्या जत्रा असायच्या की.
कुठल्या कुठल्या जत्रा असायच्या?
काशीगावची जत्रा असायची, दहिवडीची जत्रा असायची. मग आमच्या आई पोळ्या ती करायची. मग आम्हाला सकाळपारी इदुळा इदुळा आम्ही जायचो जत्रेला. मग तिकडं वजेवाडीची एक मावशी यायची, शेगावची एक मावशी यायची आणि मामाची बैलगाडी असायची. मग मामाच्या बैलगाडीत पोळ्या टाकायच्या, आमटी ही टाकायची आणि आम्ही चालत जायचो. मग लेकरं बारकी बारकी चाला यायचं नाही. वडील आमचा काय करायचा, ह्या खांद्यावर एक लेकरू घ्यायचा, ह्या खांद्यावर एक लेकरू घ्यायचा, हिथनं नेऊन तावशीपाशी एक लेकरू सोडायचा, पुन्हा तिथनं माघारी यायचा. तवर आम्ही दमानं चालायचो, का तर मामा आडवं मागं येतोय म्हणून. मग पुन्हा हिथनं दोन लेकरं घेऊन जायचा मोहरं, ती लेकरं तवर मोहरं चालत जायची, ती लेकरं नेऊन तिथं ठेवायचा. असं चालत चालत आम्ही दिवस मावळोस तर जायचो. मग परत आमची मावशी यायची ह्याची भंडी शेगावची, हिकंड यायची वजेवाडीची आणि हिकंड मामा जायचा बैलगाडीत. त्याची बैलगाडी झोपून ती लेकरं बाळं बैलगाडीत घेऊन जायचं, आम्ही चालत जायचो समधीजण. मग ती आम्ही समधी जत्रा जत्रा हुडकून काढायचो, का तर त्यांच्यापाशी बकळ पोळ्या असते त्या, बकळ आमटी असत्या. मग ती समध्याने गोळ्या मेळाने येऊन खायचं संच्याला. मग पुन्हा सकाळपारी कोणाला 4 आणे द्यायची, कोणाला 5 पैसे घ्यायची, कोणाला 10 पैसे द्यायचं, त्याचं चष्मा घ्यायचं, कोणती कुडमुडं घ्यायचं, कोण शिट्या घ्यायचं. झालं तिथनं पुन्हा ती 11 वाजता चालत यायचं.
संध्याकाळी?
नाही, सकाळच्या 11 वाजता दुसऱ्या दिवशी.
हां हां.
मग समजा त्या जुंधळ्यातनी चालत यायचं, वाटा बारक्या बारक्या शेंदडं आणायची, कुठं ढाळं उपसायचं, ती येताना एवढं वजं घेऊन यायचं येताना घरला. समजा चालतही यायचं, व इकडं गेलो तरी बी चालतच यायचो.
मुक्काम करायचा का जत्रेला?
हां, मग माघारी कसं यायचं जाऊन?
तिथं राहायचं कसं, काय करायचं?
तिथंच हातरून कामरून घेऊन जायचं आणि तिथं झोपायचं रातच्या रात. सकाळपारी जत्रा फिरायची आणि सकाळपारी यायचं पुन्हा. मग वडील आमचा कोणाला 4 आणे द्यायचा, कोणाला 8 आणे द्यायचा. मग आमची मावशी होती ना, यायच्या त्या मावश्या, मग त्या आम्हाला द्यायच्या, कोण रुपये द्यायच्या, कोण 8 आणे द्यायच्या, कोण 4 आणे द्यायच्या. मग ते आम्ही 5-7 जण आम्ही यायचो घेऊन.
खायला काय काय असायचं जत्रामध्ये?
मेवा जिलाबी, जिलाबी तर आम्ही कवा आणलीच नाही आम्हाला, पण मेवा आमच्या आई घेऊन यायची तिथनं.
पाळणे वगैरे असायचे का असे?
आम्ही बसायचं नाही पाळण्यात, पाळणं नव्हतंच पण तेव्हा पहिलं लय असं अशी खेळणी ही नव्हती, नुसतं मोठा मोठा एखादा पाळणा असायचा, ती पण कोणतर मोठी मोठी लोकं बसत असेल, आम्ही कधी बसलोच नाही.
हं.
मी तर अजून जलमली या, पण अजून मी पाळण्यात बसलीच नाही कधी.